शिवजयंतीनिमित्त बिजवडीमध्ये स्वामी कृपा हॉस्पिटल सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवजयंती साजरी करण्यात आली. विशेष बाब म्हणून आज साईकृपा हॉस्पिटल या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये बिजवडी पंचक्रोशीतील अनेक तरुणांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी भेट दिली व सदर उपक्रमाचे कौतुक करून तरुणांशी संवाद साधला. बिजवडी पंचक्रोशीतील तरुणांनी उद्योगधंदा व व्यवसायासाठी जिल्हा बँकेची मदत घेऊन आत्मनिर्भर बनावे असे सुद्धा यावेळी अनिल भाऊ देसाई म्हणाले. तरुणांना जिल्हा बँकेमार्फत मागील त्याला कर्ज देण्यासाठी जिल्हा बँक तयार आहे. तरुणांनी समोर येऊन बँकेची मदत घेऊन व्यावसायिक बना असे आवाहन अनिल भाऊ देसाई यांनी केले. यावेळी शिवसेना नेते संजयजी भोसले, युवा उद्योजक संदीप शेठ भोसले, अमित भोसले, दत्ता शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बिजवडी शाखा अध्यक्ष दादासो शिनगारे, उपाध्यक्ष सतीश भोसले, शाखा सचिव दादाराजे भोसले, महेंद्र भोसले यांच्यासह परिसरामधून अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे बिजवडी शाखा अध्यक्ष बाबासाहेब लोंढे यांनी केले. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
काय जाणवतोय का? कायच वाटत नाही. ओके. अ, पलीकडं रामचंद्र निंबाळकर आहेत, ज्यांना आम्ही लाडाना आबा म्हणत असतो. अ, आबाजी, कसं काय वाटतंय रक्तदान केल्यानंतर? छान वाटतंय, कारण आता रक्त सांडायचे दिवस संपून गेलेले आहेत. आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. सैन्य दलाला असेल किंवा बाकीच्या लोकांना रक्ताची जिथं जिथं गरज पडते त्या ठिकाणी रक्ताचा पुरवठा होण्यासाठी रक्तदान करणं गरजेचं आहे. जाधववाडी गावचे पोलीस पाटील आहेत. अ, सर, काय सांगाल बघणाऱ्यांना रक्तदान या विषयावरती काय सांगाल?
रक्त सर्वांनी रक्तदान केले पाहिजे खरंच, कारण रक्तदान आज शिवजयंती आहे.
हां,
शिवजयंतीनिमित्त बिजवडी गावामध्ये रक्तदानाचे कॅम्प आयोजित केलेला आहे.
या ठिकाणी अ, पप्पू सेठ निंबाळकर आहेत. अ, पप्पूजी, काय सांगाल, केलं का रक्तदान तुम्ही? केलं ना? किती? ओके. अ, कितव्यांदा केलंय रक्तदान? आता तुम्ही शहरामध्ये वगैरे राहिलेला आहे, पहिलीच वेळ रक्तदान केलंय. कसं वाटतंय रक्तदान केल्यानंतर, समाधान वगैरे काय? ओके. अ, इकडं एक सर आहेत. अ, साहेब नमस्ते, काय नाव तुमचं?
नमस्ते, विजय बरकडे.
ओके. विजयजी, केलं का रक्तदान?
हो, केलं.
अ, कितवी वेळ आहे तुमची रक्तदान करायची ही?
हे आता आपण दुसऱ्यांदा केलं या सहा महिन्यामध्ये.
सहा महिन्यामध्ये दुसऱ्यांदा रक्तदान केलंय. काय सांगाल तरुणांना रक्तदानाविषयी? बऱ्याच जणांना काय वाटतं रक्तदान केल्यानंतर कमी होतं किंवा काय नाही, परंतु हे बहात्तर तासामध्ये आपल्या शरीराला जेवढी गरज आहे तेवढं शरीर रक्त तयार करत असतं. तुम्ही काय सांगाल?
सर्व तरुणांनी रक्तदान केलंच पाहिजे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणून रक्तदान समजलं जातं. त्यासाठी तरुणांनी रक्तदान करणं आवश्यक आहे. आपल्याला काय सुद्धा थकवा जाणवत नाही. थोडा वेळ बसून राहिलं की ते होऊन जातं.
नक्कीच सर, तुमच्या भावना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू.
परत लिस्टला नाव असावं.
आहे की नाही? नाही केलं की सगळं.
अ, संदीपजी, आता तुम्ही पण इथं रक्तदान करणार आहे का?
हो, आज रक्तदान करायला आलोय.
ओके. अ, शिवजयंती निमित्त आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने आज बिजवडीमध्ये रक्तदान करण्यात आलं. अ, अनिल भाऊ पवार, सॉरी अनिल भाऊ देसाई सुद्धा या ठिकाणी रक्तदानाच्या ठिकाणी भेट द्यायला आलं होतं. तर काय आव्हान कराल युवकांना तुम्ही?
आज या ठिकाणी शिवजयंतीच्या मुहूर्तावर जे डॉक्टर शिंदे आणि आमचे मित्र शिंदे यांनी जे आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त मोठं म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं जर शिब दान कुठलं असेल तर रक्तदान.
हम्म. हम्म.
आणि हे रक्तदान प्रत्येक युवकाने या ठिकाणी येऊन केलं पाहिजे, कारण आपल्या आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो किंवा आपलं आपल्या जे शरीरातलं रक्त आहे याचा कुठल्या तरी गरजू व्यक्तीला फायदा व्हावा यासाठी आपण आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होत आहोत. माझं बिजवडी व परिसरातील सर्व युवकांना एक आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घ्यावा. जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे त्या दिवशी जे हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी रक्तदान करणं गरजेचं आहे, केलं पाहिजे. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की या ठिकाणी येऊन प्रत्येकानं रक्तदान करावं आणि आपण काहीतरी समाजाप्रती देणं लागतो, आपण काहीतरी समाजाची बांधिलकी आहे रक्तदान करणं वगैरे, तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत.
नक्कीच संदीपजी, अ, आम्ही तुमच्या भावना पोहोचवण्याचा प्रयत्न करू. अ, सर, काय सांगाल तुम्ही?
अं, रक्तदान हे केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांनी जे रक्त सांडून आपल्याला जे स्वराज्य दिल- दिलेलं आहे ते स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी आता रक्त सांडण्याची गरज नाही, पण रक्ताची गरज कुणाला तरी अ, लागते आणि ते रक्ताची गरज भर- अ, भरून काढण्यासाठी आपण रक्तदान केलं पाहिजे.
हम्म.
मी ह्या परिसरातील युवकांना तसेच सर्वांना, लहान थोरांना, मोठ्यांना अशी विनंती करतो की त्यांनी अ, इथे येऊन रक्तदान करावं आणि आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो त्याच्या याच्यासाठी ते देणं चुकतं करावं.
नक्कीच. अ, मॅडमजी, आतापर्यंत किती बॅग्स कलेक्ट झाल्यात? ओके. आणि सकाळी किती वाजल्यापासून चालू केलं तुम्ही? दहा वाजल्यापासून. आणि हे रक्तदान शिबिर किती वाजेपर्यंत चालू राहणार आहे? चार पर्यंत.
गिफ्ट तुम्ही काय देताय ते?
अ, तर ह्या कोण कोणत्या ह्याच्या कोणत्या ह्याच्या मार्फत अ, केलं जातं?
नाही नाही गिफ्ट तुम्ही काहीतरी देताय ते पण सांगा, म्हणजे लोक येतील. नाही नाही काहीतरी
ओके. नक्कीच मॅडमजी, आम्ही तुमच्या अ, हे सर्व पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, अजून सुद्धा आता यांनी सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर चालू आहे. तर अ, तुम्ही सुद्धा, आम्ही सुद्धा रक्तदान केलंय, तुम्ही सुद्धा या या ठिकाणी रक्तदान करा. या ठिकाणी सतीशजी भोसले आहेत. सतीशजी, काय सांगाल, तुम्ही केलं का रक्तदान?
नाही, करायचं आहे आता.
हा हा
शिवजयंतीनिमित्त सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे अशी माझी तरी कमीत कमी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने इच्छा आहे.
झालीत का भेट मोकळी अरे.
ओके. म्हणजे आता रक्त सांडायचे दिवस निघून गेलेत, परंतु रक्तदान करायचे दिवस न- आलेले आहेत.
आलेले आहे.
नक्कीच तुमच्या भावना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आता आपण आज जाऊन दाखवूया अजून अ, किती डोनर आहेत किंवा काय काय चालू आहे ते.
अ, हे आहेत अक्षय जाधव. अक्षयजी, केलं का रक्तदान तुम्ही? ओके. आतापर्यंत तुमचं वय किती आहे? पंचवीस. तर पंचवीस वर्षाचं होस तोपर्यंत आतापर्यंत तुम्ही किती वेळा रक्तदान केलेलं आहे?